कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पालघरमधून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. इथे एका 14 वर्षीय मुलीची तिच्या आजीनेच 50,000 रुपयांना विक्री केल्याचा गंभीर प्रकार उघड झाला आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील कातकरी समाजाच्या या मुलीला 3 वर्षांपूर्वी अहमदनगर येथील एका कुटुंबाला विकण्यात आलं होतं. या मुलीचा बालविवाह करण्यात आला होता आणि सासरच्या मंडळींकडून तिचा सातत्यानं छळ होत होता. हा छळ असह्य झाल्यानं पीडित मुलीने अखेर वाडा पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. तिच्या तक्रारीनंतर या धक्कादायक मानवी तस्करीचं गुपित उघड झालंय. वाडा पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ कारवाई करत मानवी तस्करी, फसवणूक, बालविवाह प्रतिबंधक कायदा आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. मुलीचा नवरा, सासू, एक दलाल आणि इतर दोघांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणी मुलीचा नवरा जीवन गाडे आणि दलाल रवी कोरे यांना अटक केलाय. पुढील तपास सुरू आहे.